नमस्कार, मी निखिल तुमचं MahaPudhari Expressमध्ये स्वागत करतो. 4 जूनला लोकसभेचा निकाल जाहीर होणार आहे आणि त्या निकालातून नक्की काय साध्य होईल हे आपल्याला पाहण्याचं औत्सुक्याचं ठरणार आहे. भाजपचा 400 पारचा नारा खरा ठरतो की INDIA आघाडी सत्तेत पुनरागमन करते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. राहुल गांधींचा निवडणुकीतील करिश्मा आणि महाराष्ट्रातील उद्धव ठाकरेंचा आणि शरद पवारांचं नेतृत्व हे नक्कीच INDIA आघाडीसाठी फलदायक ठरणार आहे. पंतप्रधान मोदींनी यावेळेस रेकॉर्ड ब्रेक सभा घेऊन देशभरात एक उत्साह निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. राम मंदिर असेल, 370 कलमचा मुद्दा असेल, यामुळे भाजपला निश्चितच थोड्या प्रमाणात फायदा हा होऊ शकतो. पण महाराष्ट्रातील गेली आर्थिक राजकीय स्थिती पाहता महाराष्ट्रात आणि कर्नाटकच्या निवडणुकांनंतर कर्नाटकात मोठा फटका हा भाजपला बसू शकतो. त्यामुळे 4 जूनला नक्की काय होणार, मोदी पुन्हा सत्तेत येणार की महाविकास आघाडी आणि INDIA आघाडी हे मिळून देशात सरकार स्थापन करणार, हे आपण 4 जूनला पाहूया. धन्यवाद.